त्यानंतर भाजी मार्केट त्यानंतर राष्ट्रवादीच्या कार्यालयाचं उद्घाटन शिवसेना कार्यालयाचं उद्घाटन काँग्रेसच्या कार्यालयाचं उद्घाटन पर्सनल घाटी भेटी आणि ह्यानंतर आझाम एकंदरीत संपूर्ण बदलापूर शहरात लोकांचा खूप मोठा उत्साह दिसून आला आणि महाविकास आघाडीच्या पाठिंब्याबाबत महाविकास आघाडीला प्रोत्साहन देण्यासाठी खूप लोकांची उत्सुकता दिसली खरं म्हटलं तर गेल्या दहा वर्षात मी आपल्याला भाषणात देखील सांगितलं दहा वर्षात आपण सर्व पत्रकार बंधूंनी कपिल पाटलांना खरं म्हटलं तर हे प्रश्न विचारायला हवे होते दहा वर्षात एक अर्धवट प्लॅटफॉर्मचं काम आणि तेही दहा वर्ष खासदार सत्ताधारी पक्षाचे अडीच ते तीन वर्ष मंत्री मोदय आणि अशाही परिस्थिती अर्धवट उद्घाटन त्यांना करायला लागतं हे त्यांच्यासाठी आणि आपल्या सर्वांसाठी एक शर्मेची बाब आहे परंतु असो त्यांना त्या गोष्टीचा काहीही खेल वाटत नाही तरी सुद्धा आज ते लोक आज तुम्ही सांगा ना दहा वर्षात पहिल्यांदा कपिल पाटलांनी बदलापूर मध्ये कार्यालय थाटलं त्यांचं कार्यालय चांगलं आहे एसीआय मस्त खूप एकदम जबरदस्त कार्यालय आहे पण प्रत्यक्षात बदलापूर वासियांची अवस्था काय आज महिलांचं मी त्यांनी जे मत व्यक्त केलं ते पाहिलं काही काही मत महिलांचा आक्रोश पाहिला त्या रेल्वे प्लॅटफॉर्मची अवस्था पाहिली तिथल्या बाथरूमची अवस्था पाहिली तिथलं जो हे चालतो आपण वॉक वे वॉक त्याची अवस्था पाहिली अतिशय दुर्गंधी या सगळ्या गोष्टींसाठी कोणाची ना कोणाची एक जबाबदारी असते एक टेंडर असत हे का केलं जात हा संपूर्ण उल्हासनगर आणि अंबरनाथचं डम्पिंगच जी काही खाण आहे ही आपल्याकडे टाकली जाते या विषयाला आपण वाचापुराला आम्ही आज तुम्हाला सांगतो बदलापूर वासियांचा एक पाण्याचा प्रश्न आहे गेले दोन दिवस पाणी नाही हे कितपत योग्य आहे धरण उशाला आणि कोरड घशाला आज मला समजलं तर बदलापूरचा जो बारवी डॅम आहे तिथून डायरेक्ट पाणी बदलापूर वासियांना जे दिलं जात त्याच जे शुल्क आकारलं जात ते स्टेमच्या पेक्षा खूप जास्त आहे तर ह्या गोष्टी काही गोष्टी ज्या आहेत सर्वसामान्यांच्या जीवनाशी निगडीत आहे या गोष्टींना सर्व, सर्व आपण पत्रकार बंधूंनी वाचा केली पाहिजे मी सध्या तरी आजच्या दिवशी सर्व बदलापूर यांना आपल्या माध्यमातून आवाहन करेन की आपण सर्वांनी एकदा महाविकास आघाडी इंडिया गठबंधन एकदा विश्वास ठेवा निवडून द्या जी जी कामं असते मी प्रामाणिकपणे आपला शब्द नाही वचन देतो या सर्व कामांच्या पूर्ततेसाठी माझी बांधिलकी असेल माझी एक विकासाची ब्लू प्रिंट असेल ही ब्लू प्रिंट आपल्यासमोर सादर करेन आणि मग या निवडणुकीला मी सामोरं जाणार आहे आणि म्हणूनच आपल्या सर्वसामान्यांचे जे प्रश्न असतील तर आपण असे असेल ते न बोललेलं बरं दोन हजार चौदाची भाजपाची आंदोलन आपण काढून बघा ना काय गॅस सिलेंडरवर बसलेले काय अरे आज साडेतीनशेचं गॅस सिलेंडर अकराशे राहतो सत्तर वर्षात पासष्ट वर्षात काँग्रेसने कधी अन्नधान्यावर जीएसटी लावली होती पण आज ह्या राज्यात आव अरे तुम्ही आमचं जेवण पण हिरावून घेता का आमच्या पोटापर्यंत पण प्रश्न हिरावून घेता का ही अशी परिस्थिती या शासनाने केलेली आहे असो काही पलीकडे जाऊन पाहिजे काही पलीकडे जाऊन सांगेन संविधान वाचला पाहिजे देश वाचला पाहिजे तेव्हा ही सगळी कामं होती एवढं मी आता सांगतो धन्यवाद महाविकास आघाडीकडे त्यामुळे त्यांची भूत देखील मॅडम आज आपण इथं हजारो कार्यकर्ते पाहिले असतो मी हा त्यांच्या प्रश्नाचे उत्तर झाला आता मी त्यांना विचारतो की दहा वर्षात तुम्ही बदलापूर मध्ये दहा वेळा आले नाही दहा वर्षात तुम्हाला कार्यालयात सुद्धा बसताना दिसले नाही पण आज ते रस्त्यावर फिरताना दिसतात तरी त्यांनी त्याचं बघावं कदलापूर वासियांनी आज तुम्हाला रस्त्यावर आणलेलं आहे उद्या आहे ना तुमच्या घरी बसणार आहे आमचे कार्यकर्ते आमचे भूत आमचं काम आणि हेही सांगतो बदलापूर सोडाव कमीत कमी या लोकसभा क्षेत्रातून महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून मी दोन ते अडीच लाख मताने निवडून येई हा माझा विश्वास आहे ओवर कॉन्फिडन्स नाही कॉन्फिडन्स आहे आणि चार जूनला कपिल पाटीलला कळेल किती कार्यकर्ते आमच्याकडे आहेत किती त्याच्याकडे तुम्हाला काँग्रेसचे कार्यकर्ते पण इथे उपस्थित आहेत ना शहराध्यक्ष एक माणूस तर बाहेर कामासाठी पण जाऊ शकतो ना तुम्हाला पुढची जेव्हा माझी सभा असेल तेही सोबत असते आणि त्यांचं माझं फोनवर बुंड झालं आम्ही बाहेर आहोत वैयक्तिक कामानिमित्त काहीतरी घरचा कार्यक्रम आहे पुढच्या वेळेस तेही असते सोबत मोदी कपिल पाटील बाकी सांगतात काय नरेंद्र मोदी साहेब अमित शहा साहेब देवेंद्र फडणवीस साहेब अरे तुमचं काय मी जेव्हा बोललो त्याच्या पायाखालची वालू आहे यांच्या तर बोलतात अरे माझ्या पायाखालचं काँग्रेस नरेंद्र मोदीचं आहे देवेंद्र फडणवीसांचा अरे माझं म्हणणं तुमचं काय कमी तुमच्या पायाखाली माती तरी ठेवायची होती ना म्हणून <tip> सांगतो जे लोक अशा प्रकारे मतदान मागतात आपण सर्व पत्रकार जबाबदार आहात आपण त्यांना सांगायला पाहिजे तुम्ही दहा वर्षात काय केल, काम केलं काय ठोस काम केलं तुम्हाला खासदारकी कळली का दहा वर्षात त्यांना खासदारकी कळली काय विचारा या सगळ्यात मोठे खासदारचं काम काय असतो रेल्वेचं असेल नॅशनल हायवेचं असेल एखादा चांगला प्रोजेक्ट आणायला पाहिजे जो रोजगाराचा विषय असेल एकतरी झालं का एकतरी मेडिकलचा विषय सुटला का एक तरी इथं चांगलं हॉस्पिटल उभं राहिलं का आज बदलापूर शहर हे सर्वसामान्यांचं शहर आहे हे कामगारांचं शहर आहे आज या सर्वसामान्यांच्या जीवनाशी निगडीत काय सुविधा तुम्ही पुरवल्या तुम्ही एक हॉस्पिटल उभं करू शकले नाही तुम्ही साधं रेल्वेचं काम करू शकले नाही तुम्ही काम काय केलेलं आहे आणि आज तुम्ही सांगता अरे मोदी साहेब तर अमित साहेब काय बोलते सांगा ना मला मी मला निवडून येऊ द्या येणारच आहे मी तुम्हाला पाच वर्षात मी काय केलं हे सांगे या जनतेने काय केलं हे सांगे आणि हे सांगतो मी एकटा करणार नाही सगळ्या लोकांना महाविकास आघाडीला विश्वासात घेऊन ही जी कामं हो जी बोलतो त्या कामांची पूर्तता झाली नाही तर पुढच्या पाच वर्षात निवडणूक सुद्धा लढणार नाही ठामपणे सांग सर्व पक्षीय नेते मंडळ असतील हे आज सांगू शकत नाही परंतु दोन वेळा फॉर्म भरण्याचं माझं नक्की झालं